माजी आमदार बाबाजी दुर्राणी यांचे शहरात आगमन. मोहम्मद सलीम तेली व मित्र परिवाराने केली जंगी स्वागत. Karanja शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे पाथरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व माजी विधानसभा परिषद सदस्य तथा औरंगाबाद वक्फ बोर्डाचे माजी सदस्य बाबाजानी दुर्राणी यांचे दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीसला Karanja शहरातील समाजसेवक सलीम तेली यांच्या निवासस्थानी आगमन झाले. त्यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. समाजसेवक सलीम तेली यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच उपस्थित असलेले शहरातील अरविंदजी लाठिया, Karanja शहर काजी रफिउल्ला, ॲडव्होकेट फारुख खान, राजू शेठ लाहोटी, जुबाभाई पप्पूवाले, रफत चुला काजी, मोहम्मद सलीम तेली, अब्दुल राजीक शेख, सय्यद इर्शाद, इम्रान शेख, तौसिफ खान, नदीम खान, इरफान शेख यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच Karanja शहरातील सामान्य नागरिकांच्या समस्यावर चर्चा करण्यात आली. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांना भेटण्यासाठी समाजसेवक मोहम्मद सलीम तेली यांच्या घरी अनेक नागरिक जमा झाले होते. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी प्रत्येक व्यक्तीशी चर्चा करून समस्या जाणून घेतले. यावेळी शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.